केलं, या मंडपाचा जर सर्वे केला तर प्रामुख्याने एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल आणि एक गोष्ट माझ्या लक्षात येईल. या मंडपामध्ये जर आपण निरीक्षण केलं तर प्रामुख्यानं पंच्याऐंशी टक्के तरुणांची संख्या आहे महाराज. किती टक्के? पंच्याऐंशी टक्के तरुणाची संख्या आहे. हा संप्रदायासाठी खूप चांगला दिवस आहे ना. मी खरं सांगू तुम्हाला, जर महाराष्ट्रातला सर्व तरुण, महाराष्ट्रातले सर्व तरुण जर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराच्या जवळ आले, महाराष्ट्रातले सर्व तरुण जर माझ्या संप्रदायाजवळ आले, तर मी प्रभू रामचंद्राच्या साक्षीने तुम्हाला साक्ष देतोय की भविष्यात पाच वर्षात varkari संप्रदायाची महाराष्ट्रात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. या समाजाला योग्य दिशा देण्याचं काम, हा समाज संघटित ठेवण्याचं काम महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या varkari संप्रदायाने केलेलं आहे महाराज. आज इथं बसायला जागा नाही, हा समाज काही पुरुषोत्तम महाराजासाठी आलेला नाहीये. आज इथं बसायला जागा नाहीये, हा समाज आमदार साहेबासाठी आलेला नाहीये. हा जो एवढा समाज आहे तो फक्त आणि फक्त माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचारासाठी इथं आलेला आहे महाराज. म्हणून मला द्यावे तेवढे धन्यवाद. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. अं, नजर लागावा एवढा गोड कार्यक्रम आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. संप्रदायाचा काही दंडक आहे, संप्रदायाची काही परंपरा आहे. पहिल्या दिवशी कीर्तनकाराने कोणता अभंग घ्यावा, सातव्या दिवशी कीर्तनकाराने कोणता अभंग घ्यावा आणि काल्याच्या कीर्तनकाराने कोणता अभंग घ्यावा. तसे आठ दिवसात ते तीन kirtankar बांधलेले असतात. बाकीचे kirtankar संतपरही घेऊ शकतात, उपदेशपरही घेऊ शकतात आणि विनंतीपर घेऊ शकतात. पण सात दिवस ज्याने ज्याने जशी जशी सेवा केली त्या सेवेच्या पित्तर्थ आज माझ्या पांडुरंगाला तुम्हालाही दान मागायचं आणि मलाही दान मागायचं. बसणारे मायबाप लक्ष देऊन कीर्तन ऐका. सप्ताहामध्ये कीर्तन करणाऱ्याला जेवढं पुण्य लागतं तेवढंच कीर्तन ऐकणाऱ्याला पुण्य लागतं बरं महाराज, असं काही नाहीये. कीर्तनामध्ये सप्ताहामध्ये जेवढं गायकाला पुण्य लागतं तेवढंच वादकाला लागतं. मी तर याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगेल तुम्हाला, सप्ताहामध्ये अन्नदान करणाऱ्याला जेवढं पुण्य लागतं त्याच्यापेक्षा काकणभर पत्तरवाळ्या उचलणाऱ्या लागतंय महाराज. खरं सांगतो तुम्हाला, सप्त्यातली कोणतीच सेवा ही कमी आणि जास्त अजिबात नाहीये. मग तुम्ही म्हणसाल मला सर्वांना जर पुण्य लागतं तर महान पुण्य कोणाला लागतं? महान पुण्य त्यालाच लागतं. एवढं गोड कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमामध्ये, धर्माच्या कार्यक्रमामध्ये, संप्रदायाच्या कार्यक्रमामध्ये काड्या करणाऱ्यासारखा पुण्यवान या जगात दुसरा कोणताच नाहीये महाराज. कारण तो माणूस म्हणजे विभूती असते ना, ती अवतारिक पुरुष असतो तो, सगळ्याला ते जमत <laughs> नाहीये. धर्माच्या कामामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या माणसाला तुकोबाने सांगितलं, तुका म्हणे सत्य कर्म भावे साय आणि घातलिया भय धर्माच्या कार्यक्रमाला, संप्रदायाच्या कार्यक्रमाला सहकार्य नाही करता आलं तरी चालेल. इथं बसणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना माझं आव्हान आहे, संप्रदायाच्या कार्यक्रमाला, धर्माच्या कार्यक्रमाला तुम्हाला सहकार्य करता नाही आलं तरी चालेल, पण धर्माच्या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण करू नका. ज्या दिवशी तुम्ही अडथळा निर्माण करसाल त्या दिवशी तुम्ही तुमच्या पापाला आमंत्रण देताय. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा, थोडा विको दे किंचित रे. पंढरीनाथ भगवान की, माऊली तारेश्वर. म्हणून अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. तुकोबाराय या अभंगामधून जगाच्या मालकाला काहीतरी दान मागत आहेत. पहिला प्रश्न निर्माण होतो, महाराज लक्ष देऊन ऐका. ज्या व्यक्तीला तुमचे माईक बंद करा सगळ्या गायकांच्या, ज्या व्यक्तीला दान द्यायचं तो व्यक्ती तीन गुणांनी युक्त असला पाहिजे. किती गुणांनी युक्त असला पाहिजे? तीन. दान देणारा व्यक्ती हा श्रीमंत असला पाहिजे, एक. दान देणारा व्यक्ती हा उदार असला पाहिजे, दोन. आणि दान देणारा व्यक्ती हा स्वतंत्र असला पाहिजे, तीन. या तीन गोष्टी जर दात्याकडे नसेल तर तो दान देऊ शकत नाही. एक साधक तुकोबरायकडे गेले, ओ तुकोबाराया, ओ तुकोबाराया, तुम्ही ज्या पांडुरंग परमात्म्याला दान मागत आहात, तुम्ही ज्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे आहात, तो पांडुरंग परमात्मा या तीन गुणांनी युक्त होता का? काय प्रश्न विचारलाय? तुम्ही ज्या पांडुरंगाला दान मागत आहात, तुम्ही ज्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे आहात, तो पांडुरंग परमात्मा या तीन गुणांनी युक्त आहात का? तुताऱ्यांचा कमी करून साऊंडला दे, म्हणजे रिपीट येईल.